गौरीच्या इश्काच्या
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा priview तुम्ही पाहिलाच आहे. priview आवडला असेल तर लगेच व्हिडिओ लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओ लागणारं सर्व मटेरियल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा मिळून जाईल. टेलिग्रामवरती आपण विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तसेच डेली मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. मित्रांनो चला जास्तीचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपल्याला Cap Cut ॲप्लिकेशनमध्ये एडिट करायचा आहे. Cap Cut ॲप्लिकेशनचं प्रो व्हर्जन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्रामची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. कॅपकटमध्ये जाण्या अगोदर आपल्याला एक व्ही पी एन इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये व्ही पी एन प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. तुम्ही प्ले स्टोअरवरून कोणतंही एक व्ही पी एन इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. ते व्ही पी एन इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी कनेक्ट करून घेतो. अशा प्रकारे कनेक्ट करून घ्यायचं आहे. कनेक्ट झालं की तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपलं Cap Cut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो कॅपकटमध्ये आल्यानंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जो मी ऑल मटेरियलची जे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जो फोटो घ्यायचा आहे तुमचा वगैरे कोणाचा बी घ्यायचा असेल तर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तो मी ॲड करून घेतो. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला हा फोटो थोडा वाढवून घ्यायचा आहे. तर मी एवढा वाढवून घेतो तोपर्यंत. आणि तुम्हाला ॲड ॲडिओ ह्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो मी सॉन्ग दिला आहे ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही हे सॉन्ग सॉन्ग ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला हे सॉन्गच्या बरोबर आपला फोटो वाढवून घ्यायचा आहे. तर मी वाढवून घेतो. अशा प्रकारे फोटोला सॉन्ग राईट मॅच करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो मी ओव्हरलीसाठी एक व्हिडिओ दिलेला आहे, ओव्हरली तुम्हाला इथे ओव्हरलीवरती जाऊन ॲड ओव्हरलीवर जाऊन तुम्हाला जो मी दुसरा एक बीटचा व्हिडिओ दिलेला आहे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी जो मी बीटचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे फोटो स्प्लिट करायचे आहेत. फोटो मी कसं स्प्लिट करायचं दाखवतो एक दोन वेळेस. हे पहा, एक ते दोन जो इथं आपला दोन नंबर इथं येत आहे तो इथे आला कीच आपल्याला आपला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे असं दोन नंबर आला की इथे लगेच आपल्याला स्प्लिट करून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला थोडं पुढे येऊन जायचं आहे आणि जो आपला तीन नंबर जो येत आहे हे तीन नंबर आला, थोडं थोडं जरा स्लोमध्ये करावं लागतं मित्रांनो. हे अशा प्रकारे तुम्हाला इथे स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही थोडं टाईम लागेल पण करून घ्या. तीन नंबर आल्याच्या नंतर तुम्हाला चार नंबरवरती येऊन चार नंबरची बीट बघून स्प्लिट करायचं आहे. तर चार नंबर आपला इथे येत आहे, इथं येऊन तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तीन नंबरच्या नंतर आपल्याला चार नंबर असा येणार आहे, तो इथे एक आपल्याला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता तो इथं आले आहे, थोडं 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 खाली येत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला इथे स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर असं आपल्याला अशा एकवीस बीट्स स्प्लिट करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो थोडा टाईम लागेल पण होऊन जाईल. तर मित्रांनो मी करून घेतो फास्ट फास्टमध्ये. तर चला आपण फास्ट करून घेऊयात. तुम्ही खालच्या सॉंगवरच्या बीटवर पण थोडंफार लक्ष देऊन बीट देऊ शकता मित्रांनो. थोडं सोपं थोडं सोपं थोडं अवघड आहे, थोडं लक्ष द्या. सहा तर सात नंबर मित्रांनो इथे येऊन डबल स्प्लिट, त्याच्यानंतर थोडं पुढे येऊन जायचं मित्रांनो. जिथं आपला नंबर येतो तिथं जाऊन तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो फास्ट करून घेऊयात. नऊ नंबर इथं येत आहे आपला नऊ नंबर, तो इथे येऊन आपल्याला फोटो स्प्लिट करून घ्यायचा.
तर फोटो स्प्लिट झाल्याच्या नंतर आपल्याला आता दहा दहा नंबर बघायचा आहे कुठे येते आपलं दहा नंबरची बीट, दहा नंबरची बीट बघायची आहे कुठे येते आपली. आता हा इथं येत आहे दहा नंबरची बीट, इथे येऊन आपला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पुढे यायचं आहे अकरा नंबरची बीट पाहायची आहे कुठे येत आहे. तर तर लक्ष ठेवून बघा, थोडं मला वाटतं इथे येत आहे. तर इथे येत आहे मित्रांनो. तर इथे येऊन आपला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. थोडं पुढे येऊन जायचं आहे. बारा नंबरची बीट कुठं पडते बघायचं आहे. इथं पडते मित्रांनो बारा नंबरची बीट. इथे येऊन फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बाराचे आता इथं थोडं थोडं लक्ष देऊन पहा, इथं डबल बीट पडत आहे. बारा लगेच तेरा, थोडे जवळ आहे, थोडं लक्ष देऊन बघा. तेरा लगेच चौदा इथंच आहे, चौदा. थोडं पुढे येऊन जायचं आहे. इथे आपली पंधरा नंबरची बीट आहे. खाली आपण तुम्ही सॉंगच्या बीटवरती पाहून स्प्लिट करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला सोळा नंबरची बीट पाहायची आहे, कुठे इथे येत आहे. ते पहा इथं तर यायचे आहे थोडं मागं आल्यानंतर लगेच थोडं आपलं इथंच स्प्लिट करून घ्यायचं आहे फोटो. त्याच्यानंतर सतरा नंबरची बीट पाहायची कुठे पडते तर तर मित्रांनो सतरा नंबरची बीट पाहायची कुठे पडते तर तर ह्या इथं पडत आहे. थोडं बारीक लक्ष देऊन बघा, इथं येत आहे. इथं आल्यानंतर आपला फोटो येऊन स्प्लिट करायचा आहे. त्याच्यानंतर थोडं पुढे येऊन जायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर तुम्हाला ह्या इथं इथं राईट इथं येऊन स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता आपल्याला एकोणीस नंबरची बीट पाहायची आहे. तर पाहू शकतात ह्या इथं येत आहे आपली एकोणीस नंबरची बीट. इथे इथे येऊन फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडं पुढे येऊन जायचं आहे. वीस नंबर बघायचा आहे कुठे येतं आपला, तर इथं येतो. तर इथे येऊन फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लास्टच्या इथं थोडं मला वाटतं इथं येतो, इथपर्यंत येऊन फोटो आपला स्प्लिट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तर राईट ॲडजस्ट झालेला आहे. तर बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो आपण ओव्हरलीवर व्हिडिओ ॲड केला आहे तो आता सध्या डिलीट करून घ्यायचा आहे. आता आपल्या बीटला बीट मॅच झालेले आहेत. तर तुम्हाला आता व्हिडिओला ट्रान्झॅक्शन इफेक्ट कसे टाकायचे तुम्ही दाखवतो. आपण फोटो स्प्लिट केला आहे त्यावरती येऊन हे जे तुम्हाला व्हाईट व्हाईटवाली बॉर्डर दिसते त्याच्यावरती क्लिक करून जायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिल्या ह्याच्यावर येऊन पुल इन हा वाला ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचा आहे. तो ट्रान्झॅक्शन अशा प्रकारे ब बसून जाईल. तर आता इथं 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 कुठंच नाही लावायचं आपल्याला. थोडं पुढे येऊन तुम्हाला ह्या तीन तीन जे बीट आहेत सोबत एक दोन तीन अशा प्रकारे, तर ह्या पहिल्या पहिल्या स्प्लिट केलेला फोटो आहे ह्या तीन वरचा, त्यावरती येऊन जायचं आहे. यावरती आल्यानंतर तुम्हाला इथे लाईट इफेक्ट लाईट इफेक्ट असं थोडं असं थोडं स्क्रोल केलं का तुम्हाला लाईट इफेक्ट दिसून जाईल. त्यावरती आल्यानंतर तुम्हाला फ्लॅश फ्लॅश हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. हा ट्रान्झॅक्शन लावून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल.
त्याच्यानंतर दोन नंबरच्या ह्या स्प्लिट केलेल्या फोटोवरती येऊन जायचे. अगदी दहा नऊ आणि दहा सेकंदाच्या मधोमधा, नऊ आणि दहा सेकंदाच्या मधोमध आल्याच्या नंतर तुम्हाला हे मधल्या ह्याच्यावरती येऊन तुम्हाला ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचं आहे. ह्यावरती येऊन पुल आउट हा ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर समोरच्या समोरच्या ह्याच्यावर इथे येऊन ह्याच्यावरती येऊन तुम्हाला पुल इन टू हा ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीत तुम्ही लावून घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारे लावून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे ओके झालेलं आहे. आता ट्रान्झॅक्शनचं काम आपलं संपलेलं आहे. मित्रांनो आपल्या व्हिडिओला ट्रान्झॅक्शन लावून झाले आहेत. तर आता आपल्याला आपल्या फोटोला ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. ॲनिमेशन लावण्यासाठी आपल्याला आपल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर त्यानंतर खाली ॲनिमेशनचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. तर पहिल्या फोटोवरती तुम्हाला ॲनिमेशन क्रोमा वेव या नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही थोडं अशा प्रकारे थोडं स्क्रोल केलं ना साईडला तरी तुम्हाला इथे भेटून जाईल. तर हे तुम्ही लावून घ्यायचं आहे आणि ह्याची जी ड्युरेशन आहे ती खाली तुम्हाला झिरो पॉईंट आठ एस असे ठेवून द्यायचे आहे. अशा प्रकारे ठेवल्यानंतर अशा प्रकारे ठेवून दिल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. तुम्ही असं व वरच्या वरी जरी स्क्रोल केलं तरी चालून जाईल. तर तुम्हाला मी एकदा बॅक करून दाखवतो मित्रांनो. अशा प्रकारे नंतर समोरच्या दोन नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला हे इथं बाजूला कॉम्बो जे आहे कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोवरती आल्यानंतर या दोन नंबरच्या फोटोला झूम वन हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. तर हे तुम्ही असं थोडं स्क्रोल केलं की इथं समोरच तुम्हाला भेटून जाईल. तर हे झूम वनचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे आणि हे जे खालच्या दोन्ही रेषा आहेत तर दोन्ही इकडं दोन्ही साईडला फुल करून ठेवून द्यायचे आहे. अशा प्रकारे लावल्यानंतर तुम्हाला तीन नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. तीन नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला कॉम्बोवरती येऊन झूम टू झूम टू थोडासा स्क्रोल करून सापडून हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. लगेच चार नंबरच्या फोटोवरती जायचं आहे. चार नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट अशा प्रकारचा ॲनिमेशन सापडून लावून घ्यायचा आहे. तर असं थोडं जास्त स्क्रोल करून तुम्ही सापडून लावू शकता मित्रांनो. तर आता चार नंबरचा फोटो झाल्यानंतर आपल्याला पाच नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. पाच नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच हे ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. तर पाचव्या नंबरच्या ह्याला डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच लावल्यानंतर तुम्हाला सहा नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. सहा नंबरच्या फोटोवर आल्यानंतर तुम्हाला स्वे इन ह्या नावाचा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. ते तुम्ही अशा प्रकारे सापडून लावून घेऊ शकता मित्रांनो. हे लावल्यानंतर तुम्हाला सात नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. सात नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर स्वे इन त्यानंतर आउट लावून घ्यायचं आहे. तर हे तुम्हाला इथे थोडं स्क्रोल करून भेटून जाईल. अशा प्रकारे स्क्रोल करायचं आहे तुम्हाला कॉम्बोवरती. तुम्हाला आठ नंबरवरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. त्याच्यावरती येऊन साईड अँड वेव हे लावल्याचं साईड अँड वेव लावल्यानंतर तुम्हाला स्लाइड अँड वेव लावल्यानंतर तुम्हाला समोरच्या फोटोवरती येऊन तुम्हाला वेव अँड स्लाइड ह्या नावाचा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. ॲनिमेशन झाल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन तुम्ही हे डायनामिक शेक टू ह्या नावाचा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. तर हे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत समोर भेटून जाईल. हे लावल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ट्रिप ट्रिप्स वन ह्या नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ह्याची ॲनिमेशन भेटून जाईल. हे लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ह्याची जी एक राईट साईडची जी साय ही जी आहे रेस आहे रेस आहे खालची, ते तुम्हाला वन पॉईंट वन एस ठेवून द्यायची आहे. ओके, तर हे ठेवून देऊ, राईट करून खाली येऊन जायचं. तर इथपर्यंत आपली ट्रान्झे ॲनिमेशन लावून झाले आहे. त्याच्यासमोर आता थोडं तुम्ही लक्ष देऊ शकता मित्रांनो, इथे जरा थोडं मोठं करून घ्यायचं आहे. आता असे दोन बोटांना धरून थोडं आपलं हे वाढून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या समोरच्या फोटोवरती जाऊन ह्या ह्या फोटोवरती येऊन तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला इनमध्ये इनमध्ये तुम्हाला स्प्लिट असं थोडं थोडं इथं असं तुम्ही स्क्रोल करून असं स्क्रोल करून तुम्ही ते स्प्लिट हे ॲनिमेशन सापडायचं आहे आणि तर तुम्ही लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर आता इथे असं समोरच्या फोटोला आपल्याला ॲनिमेशन काहीच लावायचं नाही, असं सोडून द्यायचा आहे हा फोटो. आता समोर त्याच्या पुढच्या फोटोवरती येऊन ह्या फोटोवरती येऊन जायचं आहे. आता त्याच्या पुढच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. हे जे मोठा आहे तो त्याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला ह्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन कॉम्बोवरती जाऊन कॉम्बोवरती आल्यानंतर तुम्हाला stretch and destroy stretch and distort हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे आणि याची साईज पूर्ण सोडून द्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे लावल्यानंतर तुम्हाला त्याच्या समोरच्या फोटोवरती जाऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला ह्याला बी डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. तर समोरच्या फोटोवरती जाऊन जायचं आहे. त्या समोरच्या फोटोवरती आल्यानंतर साईड अँड वेव ह्या ह्या नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. तर त्याच्या समोरच्या फोटोवरती जाऊन जायचं आहे आता लगेच. त्याच्यावर आल्यानंतर वेव अँड स्लाईड ह्या नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. आता समोरच्या फोटोवरती येऊ, बघू शकता फ्लॅश एनर्जी एन एंगेजमेंट ह्या नावाचा इफेक्ट तुम्ही लावून घेऊ शकता. थोडं स्क्रोल केलं की समोरच भेटून जाईल. हे लावल्याच्या नंतर थोडा फोटो आपला त्याच्यानंतरचा फोटो घेऊन समोर घ्यायचा आहे. समोरच्या फोटोवरती येऊन तुम्हाला बाउन्स रश बाउन्स रश नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे. ह्या नावाचं ॲनिमेशन लावल्यानंतर आता शेवटचा फोटो, शेवटचा फोटो येऊन तुम्हाला कॉम्बोवरती येऊन तुम्हाला डायनामिक शेक ह्या नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्या दोन्ही रेषा फुल करून घ्यायच्या आहेत. आता हे आपलं ॲनिमेशन लावण्याचं काम झालेलं आहे. आता आपण व्हिडिओ ह्या इथे राईट करून बॅक येऊन जायचं आहे. आल्याच्या नंतर सर्वात व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे.
तर मित्रांनो आता आपल्या सर्व फोटोला ॲनिमेशन लावून झालेलं आहे. ॲनिमेशन लावून झाल्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता आपल्याला इफेक्ट लावायचे आहे. इफेक्ट बघूयात कुठून लावायचे आहेत. तुम्हाला दाखवतो इफेक्ट कुठून लावायचे आहेत. तर तर मित्रांनो डायरेक्ट आपल्याला बारा सेकंद सा अकरा सेकंदाच्या पुढे अकरा सेकंदाच्या पुढचा जो फोटो आहे हा वाला बारा सेकंदाच्या खाली त्यावरती क्लिक करून त्यावर ह्या ह्या फोटोवरती येऊन आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं आल्यानंतर तुम्हाला इथे येऊन इफेक्टवरती जाऊन इफेक्टवरती आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचा आहे. इफेक्ट व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा हा इफेक्ट मी दाखवतो कशामध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती आल्यानंतर असं स्क्रोल करून थोडं साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बटरफ्लाईज हे ऑप्शन दिसेल. ह्यावरती आल्यानंतर तुम्हाला बटरफ्लाय ड्रीम्स हे हे इफेक्ट दिसून जाईल. तुम्ही हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे मित्रांनो. हा इफेक्ट आपल्याला ह्याची जी लेंथ आहे चार फोटोला अशी वाढून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही जी अशी आली तर तुम्ही अशी वाढून घ्यायची आहे चार फोटोपर्यंतची. तर अगदी सोपे आहे मित्रांनो, थोडं लक्ष देऊन बघा. अशा प्रकारे वाढून घेतल्यानंतर ह्या फोटोच्या लेवलला येऊन तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून बॉडी इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लिंक्स ह्याच्यावरती येऊन तुम्हाला मशनिकल हा वाला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. हे बॉडी इफेक्ट लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. तर आता समोरच्या फोटोवरती क्लिक करून ह्याची ले लेवलला येऊन तुम्हाला डबल तुम्हाला बॉडी इफेक्टवरती येऊन जायचं आहे. बॉडी इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्समध्येच तुम्हाला हे हेल्प फ्राय हा इफेक्ट भेटून जाईल. हा तुम्ही लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर तुम्हाला हे अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो आता समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. तर ह्या फोटोच्या लेवलवरती आल्यानंतर तुम्हाला लगेच बॉडी इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला फायरफ्लाय हा ह्या नावाचा इफेक्ट बॉडी इफेक्ट भेटून जाईल. तुम्ही हा ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आणि ह्याची जी लेंथ जर वाढलेली असली तर तुम्ही ही आपल्या फोटोच्या नुसार ॲडजस्ट करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे आपले इफेक्ट ॲड झालेले आहेत. आता समोरच्या फोटोवरती जो इफेक्ट लावलेला आहे तो पाहू शकता. फोटोवरती येऊन जायचं आहे. ह्याच्या लेवलला आल्यानंतर तुम्हाला जो आपण जो मिरर थ्री लेअरचा इफेक्ट लावलेला आहे त्यावरती येऊन तुम्हाला त्या इफेक्टवरती येऊन तुम्हाला तर तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडासा स्क्रोल करत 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 जायचं आहे आणि तुम्हाला इथं थोडं स्क्रोल केल्यानंतर स्प्लिट स्प्लिट ऑप्शन भेटून जाईल. स्प्लिटवरती आल्यानंतर तुम्हाला खाली mirror three layer three layers असं इफेक्ट भेटून जाईल, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. त्यावरती आल्यानंतर तुम्हाला ॲडजस्टवरती जाऊन ह्याचा जो फिल्टर असेल तो फिल्टर तुम्ही झिरो करून घ्यायचा आहे आणि व्हर्टिकल म्हणजे ते तुम्हाला समजून जाईल. असा तुमचा जो फोटो आहे तो फोटो तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो आता आपले सर्व इफेक्ट लावून झालेले आहेत. तर आता आता थोडे तुम्ही बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर आता जो आता आपला पूर्ण स्टेटस क्रिएट झालेला आहे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला थोडं प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आमच्या चॅनलवरती रोज पाहत राहा. आणि मित्रांनो एक छान अशी कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला पूर्ण स्टेटस क्रिएट झालेला आहे. हा स्टेटस तुम्हाला एक्सपोर्ट करण्यासाठी वरच्या ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला स्टेटस आपला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे सेव्ह होऊन जाईल.